PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
आज या ठिकाणी सकल मातंग समाज बांधवांना, सकल मातंग समाजातील सर्वच तालुक्यातील बांधवांना असे आवाहन आम्ही करू इच्छितो की या ठिकाणी आपल्याला ज्या पद्धतीनं कालपासून जे वेगवेगळ्या पद्धतीचं मॅसेज शहाजीबापू पाटील यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचं मॅसेज या समाजामध्ये ज्या ज्या लोकांनी पसरवण्याचं काम केलेलं आहे, हे आम्ही त्यांची नावं सांगण्याची गरज नाही. या ठिकाणी जे शहाजीबापू पाटलांचं नाव घेऊन कालपासून आम्ही बघतोय की हे मॅसेज वेगळ्या पद्धतीचा या समाजामध्ये पेरल्या चालला आहे आणि पेरून या ठिकाणी उद्याच्याला आम्ही जी सत्कार मूर्ती म्हणून आम्हाला आमच्या या स्मृती भवनासाठी ज्या विद्यमान आमदारांनी 1 कोटी रुपयेचा निधी आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आम्ही सत्कार मूर्ती म्हणून त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम हा सदानंद मल्टीपर्पज हॉलमध्ये घेतला असताना या ठिकाणी जाणून बुजून आमच्या इथं या कार्यक्रमाला हाणून पाडण्यासाठी म्हणा किंवा जे आपल्या कार्यक्रमाला येणारे जे आपण बोलवलेले लघुशक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे हे आरक्षणाचे पूर्णपणे लढ्यामध्ये त्यांनी काम केलेलं असताना त्यांचं एक आपण समाजाचं कोणतर एक समाज बांधव म्हणून आपण त्यांच्यासाठी एक आदरानं बघतो, आपल्यासाठी त्यांनी काम केलेलं असताना त्यांना आपण बोलवलं आहे. नूतन निवड करून विद्यमान आपल्याला विधान परिषदेवर ज्या पद्धतीनं निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेले अमित गोरखे साहेबांचं आपण या ठिकाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, हे समाज बांधवांना माहीत आहे. आणि राहिला प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये अग्रेसर भूमिकेनं काम करणारे आणि तिथं चळवळीमध्ये काम करत असताना त्यांच्या विचारावर चालणारे जे पाईक होते ते आपले अंकल सोनवणे साहेब हे पुण्याचे आहेत, त्यांना आपण या ठिकाणी सत्कार मूर्ती म्हणून या ठिकाणी बोलवलेलं असताना जे काय आता समाजामध्ये सुनील भाऊच्या ज्या नावावर जे या समाजामध्ये जे राजकारण करायला लागलेले जे माणसं आहेत हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्याने बघितलेले आहेत, ते आम्ही सांगण्याची तुम्हाला गरज नाही आणि आम्ही ते सांगणारही नाही. आज त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं एखाद्या विद्यमान आमदाराची काहीतरी एक चिखलफेक करून किंवा त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यासाठी या ठिकाणी एखादा स्क्रू किंवा एखादं त्यांची क्लिप घ्यायची आणि ती क्लिप त्या माध्यमाला जोडायची आणि ती व्हायरल करायची. तर तुम्हाला सांगू इच्छितो सर्व बांधवांना की त्या कुठल्याही त्यांच्या असल्या खोट्या नाट्या क्लिपला बळी न पडता खरं तर शहाजीबापू पाटलांची, विद्यमान आमदारांची इच्छाच आहे की एखादा निरपराध माणूस या ठिकाणी बळी पडू नये आणि जे कोण अपराधी असतील त्या अपराधीला पुरेपूर फाशीची शिक्षा मिळावी अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा अशा पद्धतीची भावना माननीय शहाजीबापू पाटलांची आहे आणि हे सगळ्या समाजाला हे आपल्या माहीत आहे. आणि हे सगळं जर ही काय गोष्टी जर समाजासाठी अशा विघातक पद्धतीनं जे करतात ही जर तुमच्या लक्षात येत असेल तर त्यांच्या कुठल्याही खोट्या नाट्या प्रसाराला किंवा कुठल्याही मॅसेजला बळी न पडता आपला जो कार्यक्रम आहे हा उद्याचा कार्यक्रम हा बहुसंख्यक नाही तर अगदी अति बहुसंख्यक लोक तिथं सगळं विचाराची कार्यकर्ते येऊन त्या ठिकाणी हा मोठ्या पद्धतीनं कार्यक्रम सक्सेस करतील हे आम्हालासुद्धा माहिती आहे. आणि या ठिकाणी हे एवढं मी सांगून या ठिकाणी मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय लहूजी, जय भीम.
उद्या दिनांक 27/9/2024 वार शुक्रवार सकल मातंग समाज सांगोला तालुका यांच्या वतीने भव्य सत्काराचं नियोजन आयोजित केलेलं आहे. तरी मातंग समाजातील अ ब क ड वर्गीकरणासाठी जे समाजासाठी अहोरात्र काम करणारे मातंग समाजाचे हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे यांचा ह्या सकल मातंग समाजाच्या वतीने सत्कार व तसेच विधान परिषदेवरती आमदार अमित जी गोरखे साहेब यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचे विचारांचे पाईक
ब्रेक कर परत ना.
अंकल सोनवणे साहेब
कट करू लावतो.
डबल घ्या, एक डबल घ्या.
यांचाही
एक जण सांगा काय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे व चळवळीचे पाईक अंकल सोनवणे साहेब यांचाही या ठिकाणी समाजाच्या वतीने सत्कार ठेवलेला आहे. तरी सांगोला शहरातील अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी या ठिकाणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी 1 कोटीचा निधी मंजूर केल्याबद्दल त्यांचाही समाजाच्या वतीनं आम्ही सत्कार समारंभ आयोजित केला आहे. तरी ह्या सत्कार समारंभाला आपण समाजातील मातंग समाजातील सर्व समाज बांधवांनी मोठ्या उपस्थितीत राहून आपण हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पाडू असे आवाहन सकल मातंग समाजातील सर्व समाज बांधवांना आम्ही करत आहोत. व ह्या ठिकाणी कोणी ह्याला राजकारणाचं जर वळण देत असेल तर अशा लोकांना बळी न पडता व भूल न त्यांच्या पडता भुली न पडता आपण सर्व समाज बांधव सुज्ञ आहात हे तुम्हाला सांगण्याची गरज नसून आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. हा कुठलाही राजकीय कार्यक्रम नसता हा सामाजिक कार्यक्रम आहे असे मी आवाहन करतो आणि सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं मी आवाहन करतो तुम्हाला. जय भीम, जय लहू.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.